आमच्या इथं ही पोळा ही संकल्पना खूप दिवसापासून आहे. बैल हा अग्रस्थानी मानून वर्षातून एकदा सण येतो बैलाचा, म्हणून साजरा केला जातो. आमच्या इथं कानिफनाथ देवस्थानचा मानाचा ब कटाळ्या म्हणून पहिला मान देवाला असतो आणि नंतर मग सग गावांचे बैल जातात.
ही परंपरा फार वर्षापूर्वीपासूनची ही परंपरा आहे. ही अगोदर थोडी सौम्य प्रमाणात होती, पण आता तिचं फार विस्तारीकरण होऊन सगळे लोक आनंदाने गोडे गुलाबीने हा पोळ्याचा सण, बैलाचा सण साजरा करतात. आणि वाद्ये वगैरे, डी जे, हे सगळं नाच गाणं हे सगळं आनंदाने सगळा पोळा व्यवस्थितपणे करतात. नाही, आमच्या गावाची परंपरा तशी प्रत्येक सण आणि प्रत्येक उत्सव हा सगळेच जाती धर्माचे लोक एकोप्याने करतात. ह्याच्यात कुठलंही राजकारण आणलं जात नाही. इवन राजकारणात दोन गट असले तरी आम्ही सगळे कार्यक्रम दोन्ही गटाचं राजकारण हे राजकारणापुरतं आणि राजकारण संपल्यानंतर ते मैत्रीचं वातावरण ह्याप्रमाणे सगळेच अठरा पगड जाती या देवळ्यात राहतात, पण अठरा पगड जाती एकोप्याने सगळा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडतात. त्याच्यामुळं असं कुणाला जातीवर ह्याच्यावर असा टीका देवळ्यात तरी कधी होत नाही आणि कधी इथून पुढे होणारही नाही. त्याची आम्ही सगळे काळजी घेतो.
प्रत्येक शिवारवाईज नियोजन असतं. ज्या त्या आपापल्या शिवाराचे बैल सगळे मिळून मंदिराला वेढा घालतात आणि ज्यावेळेस देवाचा बैल जातो त्याच्यानंतर बाकीचे बैल जातात.
आमच्या देवळा गावची खूप जुनी परंपरा आहे. आमच्या देवळा गावामध्ये एक एकूण पाच शिवार आहेत. प्रत्येक शिवार हा प्रत्येक शिवाराचा पूर्ण आधी मंदिराला येडा घातला जातो. त्याच्यानंतर जो आमचा कानिफनाथ देवस्थानचा जे कटाळ्या म्हणून असतो त्याची सुरुवातीला तो इशीतून मध्ये जातो. त्याच्यानंतर प्रत्येक शिवार प्रत्येक शिवार हा त्या इशीतून मध्ये नेला जातो आणि आपापल्या घरी प्रत्येक घरोघरी त्याचं विधिवत पूजा करून लग्न लावलं जातं. आणि ही खूप परंपरा आहे. आणि इथं बहुसंख्येने जास्तीत जास्त जवळ म्हणजे दहा ते पंधरा हजार पब्लिक देवळा गावामध्ये येते आणि खूप ही जुनं जुनी परंपरा आणि पुढं बी चालत राहील अशी आमची गाव गावकऱ्यांची एकोप आहे. राजकारण किंवा जातीय तेढ इथं निर्माण म्हणजे होत नाही. सर्व गुन्ह्या गुण गुन्ह्यागोविंदाने पोळा हा सण साजरा करतात.
आमच्या गावकऱ्याचं समद्याचं म्हणणं, दोन पार्टीचे गा माणसं असले तरी इथं तरी बी ते एका विचाराने आम्ही पोळा काढतो. कुठं काही गालबोट होत नाही, काही नाही. हे कानिफनाथ मंदिराचा मान आहे इथं. तो कटाळ्या गेल्यापासून येडा घालून बैलाची पूजा ते हे करतेत. काय नाही, प परंपरा आलेला ह्यो चमत्कार जे आहे का, आजोबा पंजोबा आमच्या पिढ्यापासून चालू हे शांततेत असंच चालू आहे आमचा पोळा.
बाहेरून बरेच येतात, लांबून येतात, वडवणीहून येतात, बिडाहून येतात, पार डेकन माव येतात, पिंपळनेर. बीड जिल्ह्यामध्ये आगळा वेगळा पोळा होतो इथला. इथं बघण्यासाठी असे लोक येतात, जिल्ह्यातून येतात.
अ, मी डॉक्टर सिद्धेश्वर चोले आणि या ठिकाणी आल्यानंतर खूप मन रमतं आहे आणि एकोप्याने सगळं क- चीड निर्माण होत नाही, भांडणं बिंडणं होत नाहीत. खूप असं शेतकऱ्याचं म, पाळीव प्राण्यावर जीव आहे म्हणायचं आणि खूप आनंद होतो या ठिकाणी.
न- हे तर मुळात थांबलंच पाहिजे आणि त्या त्या पद्धतीने आमच्या गावकऱ्याचे अं, नियोजन चालू आहे. पण ते पोळा नियोजन अं, त- जी होतं आहे तर एक तो एकोप्याने चालू आहे आमच्या पोळ्याचं. आणि ऊसतोड कामगाराचं जर बंद झालं तर आमच्या इथं बैलाला एकदम काम कमी आणि इथले शेतकरी एकदम चांगले आहेत. सर्व जातीचे, सर्व समाजाचे पूर्ण लोक एकोपाने चालू आहे. आणि आमच्या इथं तसं बघायला गेलं तरी ऊसतोड कामगाराचा पूर्ण पट्टाच असल्यामुळं, डोंगरप्पा असल्यामुळं त्या त्या नियोजनामध्ये काम चालू आहे.
शेवटचा प्रश्न.
नाही, सरकारकडून आम्हाला चांगल्या पद्धतीने मदत होती, त्यांचा कुठलाही त्रास नाही आणि त्यांचं पूर्ण पूर्ण पाठिंबा आहे. आणि त्यांच्या पा त्यांच्या नियोजनाच्या पुढे आमचं गाव गरीब जात नाही. त्यांच्या पूर्ण जसे म्हणते तसं नियोजन चाललं आहे, सहकार्य चालू आहे. आमचा दिवाळी आणि दसरा हे आम्ही पोळ्या दिवशी मानतो आणि बैलाची सेवा करतो.
येथे मौजे देवळा गावाअंतर्गत जवळजवळ तीन वाड्या, दामोदरवाडी, सतवाडी व कानोबाचीवाडी अशा तीन वाड्या अंतर्गत आहेत आणि जवळजवळ पाच वस्त्या आहेत. पाचही वस्त्याहून आपले बैलपोळ्यानिमित्त शेतकरी स्वतःचे बैल रंगवून, फुलं वगैरे लावून ते मंदिरासाठी देवळा गावामध्ये प्रत्येक वस्तीहून टीम वाईज आपण आपले बैल घेऊन सण साजरा करण्यासाठी येत आहेत. अगदी बरोबर आहे. प्रत्येक वस्तीहून एकदम शांततेत असा पोळा मी आपल्या बीड जिल्ह्यामध्ये कधी बघितलेला नाही आहे आणि एकदम शांततेत आपण आपली बैलांची टीम घेऊन मंदिराला दग प्रद प्रदक्षिणा घालून वेशीमधून घेऊन जात आहेत आणि एकदम शांततेत पोळा पार पाडलेला आहे. यामध्ये गावकऱ्यांचं सर्व टीम, ग्रामपंचायत टीम, सरपंच शिंदे भाऊ आहेत, मेंबर अभिमान भाऊ आहेत, आज तालुका अध्यक्ष सुखदेवदादा आहेत, बाबाराजे आहेत, यांनी सर्व स्वतः उभा राहून सर्व पोळा शांततेत पार पाडलेला आहे.